सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शहादा. आवक 36 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4701 रुपया, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 1930 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4720 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक 895 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक 102 क्विंटलची. कमीत कमी दर 4371 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.